त्याचाच फोन चालला.
हम्म इथून हळूच घेत जा पप्पा, एवढी खडी टाकली ना गाडी स्लिप होईल माहिती का एखाद दिवशी. आता तिकडचा हायवे चालू झाल्यापासून इकडे गर्दी कमी असते का? हा
आहेच गर्दी.
चालू झाला ना तिकडचा हायवे बायपास?
चालू आहे गर्दी असते.
कुठं आहे बोधचं दुकान? बोधचं दुकान कोणतं आहे बाप्पा? तिकडचं बंद केलं का त्यांनी?
काम चालू होतं.
हा
बिल्डिंग झाली ना.
कुठं तिथं यांच्या इथं? हम्म
बिल्डिंगचं काम चालू
हम्म कुठे आहे त्यांचं दुकान आता इथं? भरपूर मोठं टाकले. मम्मी ते इकडे येतात फिरायला रोज. इकडं म्हणजे हायवेने आपण आलो तसंच येतात का? अंगणवाडी विचारायला पाहिजे, थांबा त्या माणसाला विचारा पुढच्या. अंगणवाडी कुठे आहे इथं? अंगणवाडी इकडे आहे का?
हा, हे बघ, इथे इथे इथं इकडं. हाय का पाटे खैरे मळा.
हम्म.
लहान मुलांचा डोस. पप्पा, ती फाईल ना.
ये इकडं. बोलवा बाई. तिला बोलवा ना. झोप इथं. बस बाई. काय नाही होत, मुंगी चावते फक्त.
मावशी, फॅनच्या तिथे नका, थोडंसं असं बघ ना, हवा.
बस इथं. जा बस. मॅम किती पाच वर्षाची पाच वर्षाची झाली ना बाई कंप्लीट?
अगं सहा वर्षाची होईना आता सप्टेंबरला.
मोबाईल नंबर सांगा.
हा, बस इथं खाली.
तिच्या आईचा किंवा वडिलाचा कोरोनाची लस घेते वेळेस जो नंबर दिला होता ना, तो नंबर सांगा.
हा.
नव्वद अकरा.
धर.
नव्वद
त्यांच्या दोन दोन पाय.
सत्तावन्न सदुसष्ट का?
सत्तर सत्तर.
आधार कार्ड आणले का?
नाही आणलं.
तिच्या मम्मीचं नाही तर पप्पाचं सांगितलं. तुम्ही कोणाचं आणलं?
हे बाळाचं.
हेच आणलं. ते सांगतेत का गं नीट?
मी चांगलं सांगितलं, मम्मीचं किंवा पप्पाचं दोघांपैकी एकाच आणा.
यांचा नंबर आहे का?
हा आहे.
यांच्या नंबरवरती फोटो काढून पाठवा.
येईल मी तिला घेऊन. बस का इथं?
सोनाली ताई, ते जायला लागले, त्याला मोबाईल नंबर नाही घेतला.
हा? देते मी, सगळं देते तुम्हाला.
जन्मतारीख नाही सांगता येत त्यांना.
बाई सांगतात ना. तिची मम्मी नाही आहे इथं, ती गेली कुठं.
भुले का?
हा.
जन्मतारीख जन्मतारीख
हा? एक मार्च दोन हजार चोवीस.
तुझा नाही चालणार, तिच्या मम्मीचाच लागेल.
कार्ड कुठे?
पुण्याला आहे राहायला, पण आता डिलेवरीला इथं तारंग आणलं ना.
नाही, कार्ड नाही आणलं का?
चल.
भाभी, ये कितने साल का हुआ?
ते कुठलंच इंजेक्शन नाही झालं?
झालेत ना.
बीसीजी झालं का?
हं?
हे याच्यावरती सगळे दिलेले इंजेक्शन्स लिहिलेले आहेत.
लय थोडंसं मुंगी येते चावल्यासारखं.
इसकी जन्म तारीख क्या है?
त्या बाळानं नाही का घेतलं?
जन्म तारीख नहीं मालूम?
एक तीन चोवीस, तीन तीन चोवीस.
कितने? चौबीस जनवरी दो हजार तेईस. इसका नहीं है अभी. ये कितने साल का है? चार. याला फक्त एक विटॅमिन द्या.
नाही.
एक चार.
बसू दे. इकडे ये ना. खाली बस बा.
सगळं पेतात इंजेक्शन घेतात.
नाही नाही, याला
चला, तिला घ्या. तिचं नाव लिहिलं का?
हा.
आधार नंबर आहे का तुमच्याकडे?
बर्फाने शेकवायचं.
हा, आहे ना. आधी बघा कुठले वगैरे दिले तर. आता दीड महिन्याचं द्यायला लागेल ना.
फिरोज शेख ना?
ओ, बाळाचं नाव काय?
कोणाची?
अल्सफा आमिर शेख.
अलसफा.
अल्सफा आमिर शेख.
अहो, आज कंप्लीट दीड महिन्यात झाले ते.
ती दीड महिन्याची झाली आता कंप्लीट. एक मार्चला जन्म झालाय ना. दीड, अडीच आणि साडेतीन महिन्याला असतो ना डोस?
हां,
एकवीस बारा अठरा. मोबाईल नंबर सांगा. शहाऐंशी
आता अडीच महिने झाले आणायचे ना.
अडीच महिने.
चौऱ्याऐंशी
आणि दीड महिना आणि दोन महिन्याच्या डोसमध्ये काय फरक असतो?
दोन महिन्याचा डोसच नसतो.
ते मग आता वेगळं देत होते ते.
दीड महिने, अडीच महिने, साडेतीन महिने,
नाही.
हम्म.
परत नऊ महिने, दीड वर्ष आणि पाच
पोलिओ नाही दिला.
हम्म.
वर्ष.
अच्छा, मग ते आता अडीच महिन्याचं देत होते का? त्यांना वाटलं ते दुसरं.
कोण? नाही नाही,
हम्म.
खांद्यावर जातात का?
तीन इंजेक्शन राहतील दोन्ही पायांवर आणि
फार कळलं नाही तरी,
हां,
कळलं सुद्धा नाही.
ते <laughs> काय काय मुलं रडतात ना खूप.
सर्वे झालाय तुमचा? नोंदवलं?
एका गोळीचे चार भाग करायचे आणि एक एक भाग द्यायचा, म्हणजे चतकुर.
अर्जात आहे का?
आणि अं, शेकवायचं नाही ना खांद्यावर?
खांद्यावरच नाही, दोन्ही पायांवरती शेकवायचं.
मांड बर्फानी शेकवायचं ना?
गाठ होऊन नाही द्यायची हा.
हम्म.
आता रड रडली रडली. ओ ओ ओ ओ ओ ओ.
आई.
झालं. घे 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 घे. ओ ओ ओ ओ.
दोन्ही मांड्यांवर देतात.
चालेल.
पुढच्या महिन्यात एकच राहील, त्याच्या पुढच्या महिन्यात परत तीन राहील.
ओ शेख,
ओ ओ ओ ओ ओ, झालं बाबू.
घेऊ का?
परवा दिवशी
किती पेमेंट आहे तुम्हाला? पन्नास.
खर्चापुरते दिली ना. या ते मिंधले यात्रेत मंचुरियन यांनी सांगितलं होतं बनवायला.
बरं सांगत होतं आम्हाला नाही दिलं.
सिस्टरांनी नाही आहो, त्यांचं आणि आमचं वेगळं बोलणं झालं. त्यांनी आम्हाला सगळ्यांना देणार होते, आम्ही काय दिले.
आम्हाला सगळ्यांना देणार होत्या परत.
मॅडमला मी बोलले होते, मॅडम म्हटले अजून बाकीच्यांचं काय. चप्पल काढ, चप्पल काढ.
परत रिचार्ज पण मारून देणार होत्या त्या.
हॅलो.
हा, बोला ना.
ये इकडं. हम्म, इथे जा.
असं नाही पाहिजे बाबा.
बाळ आता अडीच तीन महिन्याचं झालं असेल ना?
तो किती वर्षाचा झाला?
एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस आहे, सव्वा सव्वा चार वर्षाचा.
साडेतीन महिने त्यांची
साडेचार द्यायला पाहिजे ना.
नाही,
नाही, त्याला व्हिटॅमिन इंजेक्शन नाही, औषध आहे, जा.
औषधच आहे बाळा फक्त.
खाली.
हम्म.
सुट्टी एखाद्या दिवशी आज नाही झाले का मग
तुमच्यासारखं दिसतंय आणि ही तिच्या
हा.
सोमवारीच जायचं.
पप्पांसारखी आहे.
नाही, तो पप्पांसारखा दिसतोय तिच्या.
उद्या सुट्टी आहे.
हा का?
गुरुवार, शुक्रवार, शनिवार,
औषधाला नाही हे करत तो, इंजेक्शनला घाबर.
कडक आहे पण तशी.
शनिवार बँक बंद असते,
हा.
आता दुखल बरं का ते घरी गेल्यावर.
बिना बंदच बंद असते.
हम्म.
चांगलं दिसतंय.
हो, आता येईल का जाता का त्याला सोडून आता आधी.
नाही, बरोबर.
चल, स्कूटी.
जायचं मग संडे.
चला.
जर तुम्ही नोव्हेंबरच्या अगोदरची जाहिरात असेल तर तिथं असेल.
आधीची जे पाचवी जॉईनिंग म्हटल्यावर ते आधीचीच आहे.
हा, मग ते नोव्हेंबरच्या अगोदरची जर
थांबायला जाऊ दे.
वैशा, तुला नाही आता पुढच्या महिन्यात आहे तुला. तुला पुढच्या महिन्यात आहे, पुढच्या नाही.
हा हा, तीच.
घाल रे चल.
बाळा, एक मिनिट मला जाऊ दे. हा, चालेल ना. कोणी आणली? वियांची आणली का? त्याच्यात डॉक्युमेंट्स आहे ना, का राहू दे त्याच्यातच. डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यात, भिजले तर प्रॉब्लेम होईल.
काकी बाकी.
हम्म.
मम्मी, मला तुला हा आधी चौथीचं इंजेक्शन घेऊन माझा हात सुजला होता. सगळं बाजू. मम्मा.
पप्पा, त्या पिशवीत गोळ्या आहेत ना? पिशवी कुठे ठेवली? डिकीत? मूड आपली नाही ना? हम्म.
कशाच्या गोळ्या आहेत?
ते ताप येतो ना बाळाला. इंजेक्शन दिले, दोन मांडीत इंजेक्शन दिले आणि एक अं, हातावर दिले.
जमन.
हम्म. तुम्हाला येईल ना घेता? चलो.
नको म्हणे.
हा, पण त्याचं काम नसेल तर कशाला उगाच आणायचं ना. त्या म्हणल्या वियानला पण दे लागेल. पप्पा, स्पीड ब्रेक करून जरा हळू घ्या. औषध होतं वियानला.
बडबड नको करू गाडीवर, नाही तर तुला इंजेक्शन द्यायला नेईन रिटर्न. नेऊ का? बोलू नकोस, पप्पा गाडी चालवतात आहे ना.
इंजेक्शन नाही दिलं माहिती, इंजेक्शन दिलं असं.
ते यशस्वी लय त्रास देते, तिला इंजेक्शन दिलं. ती बाई म्हणते कडक आहे बाळ. बरं झालं आजच दिलं इंजेक्शन, माहिती का आठ दिवसामध्ये ते क्लिअर होईल, नाही तर सगळं सोबतच आलं असतं, तिचं इंजेक्शन, माझं ऑपरेशन. तिथं काय आहे वरती?
पेट्रोल पंप नाही.
कोणता तो आपला
सी एन जी.
एल जीचा तो आपल्या घरासमोर येतो तो इथपर्यंत आहे का?
C N G
आता आपण कुठे चाललो?
घरी.
घरी काय करायचं?
उड्या माराय.
<laughs>
दीदी ती स्कूलमधून देती नाही ना त्यांची.
कोणती दीदी? यशस्वीला नाही आणलं मी, ते घेऊन घेतलं त्यांनी, त्या काकीने, डॉक्टरनी.
कोणी कुठं काय घेऊन गेलं?
बाळाला आपल्या नाही त्यात बाळ असंच आहे, बाळ नाही त्याच्यात, नुसतं कपडे आहेत तिचे. आता आता काय करायचं?
अरे
नाही अरे त्यांनी ठेवून घेतली आपल्या बाळाला. बघ नाही आहे का? आता काय करायचं पप्पा?
बाळ आहे ना,
नाही आहे बघ कपडे आहेत तिचे, आहे का? नुसते कपडे आहेत.
मी आणला पण तेवढं.
ते म्हणले नको तुम्हाला बाळ. आता काय करायचं? जा पप्पाला म्हणा चला आपलं बाळ आणायला.
आपलं बाळ नाही ना. चला चला
ए जाऊ दे, नको लय रडत
आपलं पाहिजे.
नको आता आपल्याला, नको नको आपल्याला. तुझं आहे बाळ आणायचं? जा पप्पाला म्हणा चला आपलं बाळ घेऊन ये.
हा जाऊ, थांब सामान पिशवी ठेवतो आपण.
ते नाही देणार पण आता विहान. आता काय करायचं विहानला? आता दीदीच नाही विहानला, आता दीदीच नाही, आता विहानला दीदी नाही. नको ते म्हणले नको त्रास देतो विहान. काय करायचं? काय?
बेबीला घेऊन जा.
तिच्या हातात काय?
हे काय मग? हे का? ते म्हणले ना को तुमचं बेबी कसा फसला, मी यांना कसं फसवलं, बेबीला मी तिथंच ठेवून आले म्हटलं तर किती रडला.
काय आहे ना बाहेर बसले.
तो कुठे कुठं बसले?
काय उघडलं नाही?
कपडे धुते बाथरूम मध्ये.
किती दरवाजा
मग दार उघडं ठेवून.
वियान कुठे खेळत आहे का?
आहे? एक दोन तीन सेम. वेगळं कोणतं आहे? डिफरंट हे.
हम्म, तसं खाली सांग, सेम कोणते आहेत आणि डि डिफरंट कोणतं आहे?
आता याच्यात सेम कोणते आहेत दाखव.
हे.
किती आहेत? तीन.
तीन.
अजून?
हे हे.
हां, डिफरंट कोणतं आहे?
हे.
आता याच्यात सेम कोणते आहेत?
आता खाली
हे.
याच्यात ह्या ओळीत
खालच्या रो मध्ये,
खालच्या रोमध्ये
हे.
आणि वेगळं कोणतं आहे?
किती?
डिफरंट कोणतं आहे याच्यात? वेगळं कोणतं आहे याच्यात? याच्यात याच्यात डिफ.